मावळमध्ये राष्ट्रवादीचा दणदणीत विजय, 25 वर्षानंतर भाजपाची सत्ता संपुष्टात. अजितदादांना श्रद्धांजली म्हणून विजय अर्पण, सुनील शेळके हे भावूक. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी दत्ता माळसकर. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने ऐतिहासिक विजय मिळवत भाजपाचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला आहे. तब्बल 25 वर्षानंतर मावळमध्ये भाजपाची सत्ता संपुष्टात येत राष्ट्रवादीने एक हाती सत्ता मिळवली आहे. 2002 नंतरचा हा राष्ट्रवादीचा सर्वात मोठा विजय मानला जात आहे. या शानदार विजयानंतर आमदार सुनील शेळके भावूक झाले. त्यांनी हा विजय दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली म्हणून अर्पण केला. प्रत्येक विजयानंतर अजितदादांचा फोन यायचा, आज ती आठवण डोळ्यात पाणी आणते, असे म्हणत शेळके यांना अश्रू अनावर झाले. या निवडणुकीदरम्यान सुनील शेळके यांनी भाषणात दिलेला तो डायलॉग आज संपूर्ण मावळमध्ये व्हायरल होत आहे. कोणी कितीही समोर येऊ द्या, त्यांना एकटा बास, हा आत्मविश्वासपूर्ण डायलॉग आज खरा ठरला असून संपूर्ण मावळ तालुक्यात घुमत आहे. या संपूर्ण निवडणुकीदरम्यान हाय व्होल्टेज लढतींचा खरं तर आढावा आपण घेऊया. सर्वात हाय व्होल्टेज ठरलेली लढत म्हणजे इंदुरी वराळे गणात पाहायला मिळाली. मेघा भागवत विरुद्ध पल्लवी dabhade या सामन्यांकडे संपूर्ण मावळ तालुक्याचे लक्ष लागले होते. या ठिकाणी सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली पल्लवी dabhade यांनी विजय मिळवला. भागवत यांचे वलय संपुष्टात आणले. भागवत यांचा निसटता पराभव झाला असला तरी त्यांनी दमदार प्रचार केला होता, हे सुद्धा मान्य करावे लागेल. टाकवे नाणे बुद्रुक जिल्हा परिषद गटात अनंता पावशे, प्राची देवदास गायकवाड आणि आशा ज्ञानेश्वर मोरमारे हे विजयी झाले. तर खटकाळा जिल्हा परिषद गटामध्ये दीपाली दीपक हुलावळे तसेच समीर खंडू जाधव आणि रेश्मा राजू वायकर हे विजयी झाले आहे. सोमाटणे जिल्हा परिषद गटात मनीषा नितीन मुरे, साहेबराव नारायण कारके आणि सुनीता मनोहर येवले हे सुद्धा विजयी झालेले आहेत. कुसगाव जिल्हा परिषद गटामध्ये संतोष राऊत यांनी दत्तात्रय शंकर गुंड यांचा पराभव करत विजय मिळवला. तसेच योगेश मुरलीधर लोहार आणि शैला रामचंद्र कालेकर हे सुद्धा या गणामध्ये विजयी झालेले आहेत. तर इंदुरी जिल्हा परिषद गटामध्ये पल्लवी संदीप dabhade, राजेंद्र गुलाब कडलक आणि दिलीप नामदेव ढोरे हे विजयी झाले आहेत. तर कार्ला खटकाळा गणामध्ये आशा बाबूराव वायकर विरुद्ध दीपाली हुलावळे यांची लढत पाहायला मिळाली. या लढतीमध्ये दीपाली हुलावळे यांनी मोठा विजय संपादन केला. तसेच टाकवे गणामध्ये प्राची देवा गायकवाड यांनी तर समोरील उमेदवारांचे अक्षरशः डिपॉझिट जप्त केले, तर एकतर्फी विजय मिळवला. याचबरोबर मनीषा मुरे यांनी दणदणीत विजय मिळवत राष्ट्रवादीची ताकद दाखवून दिली. अशा अनेक चुरशीच्या लढती, हाय व्होल्टेज लढतीमध्ये राष्ट्रवादीने बाजी मारली. सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने पुन्हा एकदा आपला करिश्मा सिद्ध केला असून हा मोठा विजय त्यांनी खेचून आणला.
25 वर्षानंतर पंचायत समितीच्या इमारतीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार असून मावळमधील हा ऐतिहासिक निकाल संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेत आहे. कधी काळी भाजपाचा बालेकिल्ला समजला जाणारा या मावळ तालुक्यामध्ये आज राष्ट्रवादीचा झेंडा फडकताना दिसतोय. यावरती मावळ तालुक्यातील भाजपाच्या वतीने या ठिकाणी कुठल्या पद्धतीचं चिंतन केलं जातं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. गावोगावी ज्या पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लढवलेली ही भाजपाची निवडणूक आज मात्र राष्ट्रवादीने त्या निवडणुकीला पूर्ण धक्का लावत ही निवडणूक त्यांनी जिंकली आहे. येणाऱ्या काळामध्ये भाजप या पराभवामधून कुठली शिकवण घेतो आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या निवडणुका कसा लढवतो हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. तसेच नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये आपल्याला हे पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे सुनील शेळके यांचा करिश्मा जोपर्यंत आहे तोपर्यंत या मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं वर्चस्व राहणार हे निर्वाध सत्य आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा भाजपाला सुरुवातीपासून प्रयत्न करावे लागणार आहे आणि सुनील शेळके यांच्या समोर एकदा उभं राहावं लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच इथून पुढे 3.5 वर्षामध्ये कुठलीही निवडणूक नाही. त्यामुळे निवडणूक आहे थेट आमदारकीची. भाजपांनी आत्तापासूनच कंबर कसले पाहिजे हे सुद्धा सत्य आहे. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर महाराष्ट्र लाईव्ह 1ला सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुकच्या अकाउंटला सुद्धा लाईक करायला विसरू नका.